आज उबाटातर्फे सोळा उमेदवारांची यादी घोषित के करण्यात आलेली आहे आणि जी यादी घोषित करण्यात आली ते जे लेटर हेड वापरण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी वंदनीय हिंदू हृदय सम्राट प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नाव एकदम छोटं दिसणार पण नाही अशा स्वरूपात ते केलेलं आहे आणि साहेबांनी स्वतःच्या नावात पण बाळासाहेबांचा उल्लेख टाळलेला आहे आणि वारंवार त्यांच्याकडून बाळासाहेबांचा उल्लेख टाळण्याचे प्रकार होत आहेत यापूर्वी पण महाविकास आघाडीच्या माध्यमातून हिंदू हृदय सम्राट बोलण्यासाठी ते टाळत होते त्याच्यानंतर काल परवा जी सभा झाली त्या सभामध्ये माझ्या तमाम हिंदू बंधू आणि बा बंधू भगिनींनो जी नेहमीचं जे वाक्य आहे ते वाक्य न उच्चारता त्यांनी राष्ट्रभक्तचा उच्चार केला आणि तेही ग गोष्ट त्यांनी टाळलेली नाही आता तिसरी गोष्ट म्हणजे स्वतः बाळासाहेबांचं नाव लावण्याचं त्यांच्यासोबत कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची त्यांना मान्यता मिळाली आणि त्याचं नाव छोटं लावून आणि स्वतःच्या नावात पण बाळासाहेबांचा उल्लेख त्यांनी केलेलं नाही त्यामुळे कुठेतरी बाळासाहेबांच्या विचारांना तर ते विसरलेच आहे आता त्यांच्या नावाला पण विसर या ते विसरत आहे आणि ह्या यादीमध्ये आपण बघाल तर सोळा उमेदवारांची यादी आहे आणि यामध्ये दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघाचं उमेदवाराचं नाव याच्यात घोषित केलं नाही आहे परंतु संजय राऊत साहेबांनी त्यांच्या ट्विटरच्या माध्यमातून त्यांच्या नावाची घोषणा केली आहे म्हणजे त्यांची पराभवाची मानसिकता याच्यातूनच दिसून येत आहे की त्यांच्या अधिकृत उमेदवारांच्या घोषणेमध्येच त्यांचं नाव त्यांनी अंतर्भूत केलेलं नाही आहे सर ज्या पद्धतीनं सतरावं नाव टाकण्यात आलं आहे त्यामुळे ही मानसिकता दिसते निश्चित स्वरूपात ही त्यांची पराभवाची मानसिकता दिसते कारण त्यांच्या अधिकृत यादीमध्ये त्याच अनिल देसाई यांचं नाव न घेता त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून अनिल देसाईंचं नाव त्या ठिकाणी दिलेलं आहे त्यामुळे एक प्रकारे त्यांनी ह्या इकडे पराभव स्वीकारला आहे आणि हा बाळासाहेबांच्या विचारांचा विजय आहे कारण हा मतदारसंघावर बाळासाहेबांच्या विचारांचंच संपूर्ण प्रभुत्व आहे आणि बाळासाहेबांच्या विचारांचाच या ठिकाणी उमेदवार या ठिकाणी निवडून येईल आणि आम्ही सर्वधन बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जात आहोत त्यामुळे जनता आमच्या पाठीशी उभे राहील एक महत्वाचा प्रश्न आहे वंचित बहुजन आघाडीमधून प्रकाश आंबेडकर सुद्धा ही जागा घडवण्यामध्ये इच्छुक होते वर्षा गायकवाड यांनी सुद्धा या जागेवर दावा केला होता सांगलीच्या जागेसाठी सुद्धा काँग्रेसचे काही नेते सोनिया गांधी यांची भेट घेत आहेत त्यामुळे महाविकास आघाडीत पहिल्यापासूनच कुठली एक वाक्यता नाही आहे आणि परस्पर स्वतःच्या उमेदवारांची घोषणा आणि परस्पर मतदारसंघांची घोषणा काही नेते करत आहेत काही जे सकाळी प्रेस कॉन्फरन्स घेणारे नेते ते स्वतःच स्वयंघोषित असल्याकारणामुळे सर्व मतदारसंघाची उमेदवारांची यापूर्वी घोषणा करत होते त्यामुळे महाविकास आघाडीतील इतर घटक पक्ष हा त्यांच्यापासून नाराज आहे तर ज्याच्यामुळे महायुती तुटली आता त्या तोच महाविकास आघाडी तोटायला पण कारण ठरणार आहे आणि त्याची प्रचिती तुम्हाला येणाऱ्या दिवसात दिसून येईल महाविकास आघाडीत जी आ, यादी घोषित झालेली आहे त्याच्यामुळे कित्येक नेते नाराज आहेत आणि सध्या आमच्या सर्वांचं मूळ उद्देश हा आहे की आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा तिसऱ्यांदा सरकार स्थापन करायचं त्यामुळे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावर जो कोणी विश्वास ठेवत असेल आणि ज्यांना विकसित भारतचं स्वप्न पूर्ण करण्याकरता एन डी एमध्ये सामील व्हायचं असेल तर त्यांचं आम्ही निश्चित स्वरूपात स्वागत करू सर, आ, आता अंबादास दानवे व्हॉट्सअप स्टेटस ठेवलेलं आहे हे साजिशो का दौर है और हम कोशिशो उलझे हुए अशी नाराजी जी आता व्हॉट्सअप स्टेटस अंबादास जानवे यांनी चंद्र असून किंवा मग ठाकरे गटाविरुद्ध माग काल चर्चा सुरू होती की त्यांच्या तुमच्याकडून नाही या या, ना, या संदर्भात मी या गोष्टीचाच उल्लेख केला की संजय राऊत यांच्यामुळे आता येणाऱ्या दिवसात तुम्ही बघाल आघाडीमध्ये बिघाडी कशी होईल आणि एक एक गोष्टी तुमच्यासमोर त्या दिसून येतील त्यासमोर नाही लवकरच महाविकास आघाडीची महाविकास बिघाडी तुम्हाला दिसून येईल आणि त्याचं एकमेव कारण हे संजय राऊत असेल संजय राऊतांनी जसं महायुतीत जो होऊ नये महायुतीत वितुष्ट निर्माण केलं तोच प्रकार आज ते महाविकास आघाडीच्या माध्यमातून करत आहेत आणि येणाऱ्या कालावधीत ही महाविकास आघाडी महाविकास बिघाडी तुम्हाला दिसून येईल संजय राऊतांमुळे नक्की सगळ्यात महत्वाचं सर ज्यांच्यासोबत तुम्ही काम केलं आहे आता तेच तुमचे प्रतिस्पर्धीसुद्धा आहे आणि त्यांचं नाव या ठिकाणी घोषित करण्यात आलेलं आहे मनात काय भावना आहेत आणि त्यांचा सामना कशा पद्धतीनं होईल सन्माननीय अनिल देसाई हे आमचे शिवसेना नेते आहेत आणि मी त्यांचा नेहमीच आदर करतो यापूर्वी पण त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलेलं आहे परंतु त्यांना दक्षिणमध्ये लोकसभा मतदारसंघात येण्याकरता खूप उशीर झालेला आहे त्यांनी यापूर्वीच या त्या मतदारसंघावर लक्ष दिलं असताना इथली कामं केली असती तर इथल्या जनतेने त्यांना स्वीकारलं असतं परंतु खूप उशीर झालेला आहे त्यामुळे अशा

दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातील लोकांनी बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे या ठिकाणी भगवा फडकून आणि मला दोन वेळा संधी देऊन आणि पुन्हा एकदा बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याकरता इथला मतदारसंघ बाळासाहेब आणि बाबासाहेबांच्या विचाराचा सन्मान करणारा उमेदवार म्हणून मला पुन्हा तिसऱ्यांदा संधी देतील हा मला विश्वास आहे सर जे दोन उमेदवार दिले आहेत शिवसेना त्यांच्यावरती घोटाळ्याचे आरोप आणि ईडीकडून त्यांना जारी करण्यात आहे त्यांची अमोल अनिल देसाई यांना ईडीकडून आणि त्यामुळे उमेदवारी जाहीर होता दोन्ही नेत्यांमध्ये ईडीचा लागलाय का अशी एकीकडे चर्चा होते दुसरीकडे सत्य काय आहे ते सुद्धा बाहेर यायला हवं अशी पण एक मागणी होते नाही ईडी ही एक स्वतंत्र संस्था आहे आणि ती ह्या संदर्भातला स्वतंत्र चौकशी करण्याचा संपूर्ण अधिकार आहे आणि आता हे निवडणुकीपुरतं प्रकरण नाही हे निवडणुकीच्या अगोदरपासून ईडीच्या माध्यमातून असेल किंवा इन्कम टॅक्सच्या माध्यमातून या सर्व प्रकरणाची चौकशी चालू होती आणि एक त्या चौकशीचा आणि कारवाईचा ही प्रोसेस आहे ती प्रोसेस या संस्थांच्या माध्यमातून होत आहे तर त्याला कुठलंही राजकीय रंग न देता जे काही सत्य आहे सत्य लोकांसमोर येईल ज्याने जर काही भ्रष्टाचार केला नसेल तर ते लोकांसमोर येईल पण भ्रष्टाचार जर केला असेल ते पण लोकांच्या समोर यायला पाहिजे आणि निवडणूक आयोगाने स्वतःच घोषित केलेलं आहे यावेळी जे नियम बनवलेले आहेत त्यांनी ह्या ही घोषणा केलेली की जे कोणी भ्रष्टाचार केला असेल किंवा गुन्हेगारी ज्याच्यावर पार्श्वभूमी असेल तर त्याला उमेदवारी का द्यावी याची पण कारणं त्या राजकीय पक्षाने निवडणूक आयोगाला द्यायला पाहिजे तर त्यामुळे आता ह्या उभाटाने निवडणूक आयोगाला याचं कारणं द्यायला पाहिजे की ह्या दोन्ही उमेदवारांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि त्यांच्यावर ईडीतर्फे कारवाई चालू आहे तर त्यांना उमेदवारी का देण्यात आली याची पण माहिती त्यांना आता इलेक्शन आयोगाला द्यावी लागेल नाही मनसेच महायुतीत समाविष्ट करण्याकरता आणि सन्मानपूर्वक त्यात तोडगा काढण्याकरता भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीत मनसेचा महायुतीत सहभाग होईल आणि तो सन्मानपूर्वक सहभाग होईल महायुतीचा जागांचा फॉर्म्युला ठरलेला आहे आता अंतिम स्वरूपात आहे उद्याच त्या संदर्भातली घोषणा होऊ शकते आणि यापूर्वी तिन्ही पक्षांनी एक सूत्र सुसूत्रपणा एक घेऊन आणि एकमेकाचा सन्मान राखून उमेदवार कुठला निवडून येईल हा एक क्रायटेरिया त्यांनी ठेवल्या कारणामुळे पक्षांतर्गत मतभेद आम्ही आता बाजूला ठेवून महायुतीचा उमेदवाराच्या ना नात्याने उमेदवार निवडून येण्याचा क्रायटेरिया तो महत्त्वाचा ठेवून त्या संदर्भातला फॉर्म्युला तयार केलेला आहे आणि तो फॉर्म्युला घोषित होईल आज उबाटा की तरफसे सोला उमेदवार नाव नाम घोषित केले और उसमें जो उन्होंने लेटर एड यूज़ किया हुआ है उसमें शिवसेना उद्धव बाला साहब ठाकरे जो नाम है वो बहुत ही छोटे अक्षर में लिखा है और उद्धव ठाकरे जी ने खुद का नाम आ, आ, केवल उद्धव ठाकरे का है इसके पहले उद्धव बाला साहब ठाकरे नाम रखते थे लेकिन इस बार वो बाला पहले तो बाला साहब के विचारों को भूल गए अभी बाला साहब के नाम को भी भूल गए हुए और इसके पहले भी आ, उन्होंने जब भी महाविकास आगाड़ी थी तभी बाला साहब ठाकरे जी को हिंदू हृदय सम्राट बोलने का उन्होंने टाला था और जब भी कांग्रेस के साथ जो सभा हुई उस सभा में भी मेरे हिंदू भाई और बहनों ये भी घोष वाक्य बोलने के लिए उन्होंने घोष वाक्य नहीं किया था और बार बार बाला साहब ठाकरे जी के विचारों को और उनका नाम बोलने का काम उबाडा की तरफ से हो रहा है और आज उसका प्रत्यय आपको उनके इस उम्मीदवार के सूची में दिखाई दे रहा है

पर की है, ये पर आ, उबाटा की तरफ से जो उम्मीदवारों की सूची घोषित की है उसमें दो उम्मीदवार हैं उनके ऊपर ईडी की तरफ से पहले से ही कार्रवाई जारी है और ये प्रोसेस चुनाव को देखते हुए नहीं किया इसके पहले एक साल से इसकी सभी प्रोसेस चल रही थी कंप्लेंट ने कंप्लेंट भी की थी और उसकी इंक्वायरी चल रही थी तो दोनों के ऊपर अमोल कीर्तिकर अनिल देसाई दोनों के ऊपर ईडी की तरफ से कार्रवाई जारी है उनको नोटिस भी इशू किया हुआ है अगर उन्होंने कुछ किया नहीं तो ई के नोटिस को उन्होंने जवाब देना चाहिए और कुछ करप्शन या भ्रष्टाचार किया हुआ है तो निश्चित रूप से ई उनके ऊपर कार्रवाई करेगी आपको पता है कि इलेक्शन कमीशन ने इस बार एक नया नियम निकाला है कि जो आ, क्रिमिनल बैकग्राउंड का उम्मीदवार हो या जिसके ऊपर केसेस हो या जिसके ऊपर कार्रवाई हो उस उम्मीदवार को जो राजकीय पक्ष उम्मीदवारी देता है तो उस राजकीय पक्ष ने अपनी भूमिका स्पष्ट करनी चाहिए कि हमने इस क्रिमिनल बैकग्राउंड उम्मीदवार को क्यों उम्मीदवारी दी है तो उसका रीज़न उन्होंने देना चाहिए तो ये नया नियम है उस नए नियम के तहत ओबाटा ने अभी इलेक्शन कमीशन को डिटेल्स देना चाहिए कि हमने इस दो क्रिमिनल बैकग्राउंड उम्मीदवार को क्यों उम्मीदवारी दी उसके डिटेल्स और उसका रीज़न देना चाहिए उसके बाद इलेक्शन कमीशन इसके बाद उसके बाद उसका डिसीजन ले सकता तो महायुति का फॉर्मूला भी पूरा तय हुआ हुआ है तो और तीनों जो पक्ष है तीनों पक्ष का रिस्पेक्ट रखते हुए और तीनों पक्ष की ताकत को देखते हुए ये फार्मूला पूरा फाइनलाइज हुआ है आने वाले कल या आज ये उम्मीदवारों की जो सूची है शिवसेना की तरफ से वो भी घोषित हो जाएगी और एक सम्मानपूर्वक फार्मूला घोषित हो जाएगा और इसमें हमारी यही प्रायोरिटी रहेगी कि जो भी उम्मीदवार है वो पक्ष से बढ़कर महायुति के माध्यम से चुनाव लड़ेंगे और महायुति के माध्यम से जीतेंगे तो जो 45 प्लस का जो हमारा संकल्प है वो पूरा करने के लिए हम सभी अभी पक्ष के पक्ष को प्रायोरिटी न देते हुए जो उम्मीदवार जीतेगा और जीतने का क्राइटेरिया हमने अभी सामने रखा है उस हिसाब से वो फॉर्मूला को देखते हुए महायुति के 45 प्लस उम्मीदवार कैसे जीतेंगे तो अभी पक्ष को इतना मिलेगा इस पक्ष को उतना मिलेगा ये हमारे लिए प्रायोरिटी नहीं हमारे लिए प्रायोरिटी है कि कौन सा उम्मीदवार जीत सकता है और उसको हम प्रायोरिटी देंगे और उसके तहत उम्मीदवारों की सूची घोषित की जाएगी एबीपी उगा नीट